हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आजचा आहे सोमवार श्रावण महिन्यातला. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी शुभेच्छा दिलेत, तरी पण आता मी शुभेच्छा देते. सगळ्यात अगोदर तुम्हाला श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. हा जो महिना आहे तो एकदम छान आहे, पवित्र आहे आणि बऱ्याच वर्षानंतर हा महिना आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणजे जास्तीच्या शुभेच्छा माझ्याकडून. तर मी आज सकाळी पाच वाजता उठले होते आणि कसं मंदिरात जायचं म्हणलं ना सकाळी सकाळी ज्या जरा भारी वाटतं आणि दिवस पण आपला छान जातो. नंतर कसं उशिरा उठले, घरातले कामं वगैरे करायचे, दुपारून मंदिरात जायचं म्हणलं का तर बोर होऊन जातं. सकाळी आपण मंदिरात गेलो तर एकदम प्रसन्न वाटतं, दिवस पण आपला छान जातो. तर म्हणजे कोण कोण म्हणतं की देव काय कुठं पळून जाणार आहे का, नंतर जायचं, उशिरा जायचं, पण आपली आपली इच्छा असते. पण मला तर सकाळचंच जायला आवडतं. सकाळी जेवढं लवकर असेल तेवढं जायला आवडतं. त्यासाठी मी साडेपाचला मंदिरात गेले होते. साडेपाच पावणे सहा वाजल्या होत्या. तर लवकर जायचं होतं पण नाही उरकलं, त्यासाठी साडेपाच पावणे सहा वाजल्या होत्या. आणि आता कसं दिवस मोठा असल्यामुळे लवकरच उजेड पडतो. तर माझी मंदिरातली पूजा वगैरे सगळी उरकली आणि एका मंदिरात चार देव आहेत, विठ्ठल रुक्माईचं, राम लक्ष्मण सीता आणि आपले हनुमानजी आणि महादेवाचे, असे चार देव मंदिर आहेत छोटे छोटेमध्ये. अजून मंदिराचं बरंच काम राहिलेलं आहे. मधले छोटे छोटे जे मंदिर आहेत ते फक्त पूर्ण झालेत, बाहेरचं काम राहिले. तर असो आता मी मंदिरातलं पूर्ण माझं उरकलं आहे आणि मी आले घरी आता. तर आता चालू आहे देवपूजा, कारण सकाळी देवपूजा झाली नाही, फक्त आंघोळ वगैरे केली, पारसं जे काम होतं ते केलं आणि चहा पिऊन गेले होते मंदिरात. आल्याच्यानंतर आपलं घरचं तर होतच राहणार आहे. तर मण्याचा खाऊ बघा इथं किती मोठा पुडा आणला आहे. पहिला आम्ही छोटे छोटे दोन पुडे आणले होते तर ते संपले होते. तर त्यांनी तीन किलोचा पुडा आहे हा मोठा, पाचशे रुपयाचा पुडा आहे. तर मण्यासाठी आणला आहे. तर आम्हाला पहिलं माहीत नव्हतं की जास्त द्यायचं द्यायचं नसतं खाऊ म्हणून, पण त्या आम्ही देत होतो. पण आता आम्हाला कळालं की जास्त द्यायचा नसतो, सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईमच त्याला खाऊ द्यायचा असतो. त्यामुळे आता आम्ही एक टाईमच देतो आहे त्याला. पण आम्हाला पण माहीत नव्हतं की एवढा मोठा खाऊचा पुडा येणार आहे म्हणून, पण त्यांनी आम्हाला न सांगताच पुडा दुसऱ्यापाशी पाठवून दिला होता. तर असो आता माझं बऱ्यापैकी निम्मा म्हणजे देवपूजा झाली होती आणि निम्मा स्वयंपाक पण झाला होता. त्यासाठी म्हणलं की दोन तीन ब्लाऊज तरी कट करून ठेवू, म्हणजे तेवढंच काम माझं सोपं होईल. नंतर राहिलेलं काम वगैरे काम वगैरे जे आहे ते सगळं उरकून घेऊ असा विचार करून मी सकाळी मला वाटते साडेनऊ दहा वाजले असतील, मी आता बसली होती ब्लाऊज कट करायला. तर मन्या मला कट करू देत नाही. मी ब्लाऊज कट करायली ना तर तो ब्लाऊजवर येऊन बसतो. त्याला किती वेळा आपण लांब ढकललं तरी तो राहत नाही. तर आता बघा माझ्या मांडीवर येऊन बसला आहे. शिवानी मला म्हणत होती की तुझ्या मांडीवरच आहे तो, साडी ओळखायला नाही येत म्हणून, पण तुम्हाला ओळखायला येते का बघा.
तर आता वाजलेत मला वाटतं साडे अकरा, हां साडे अकरा वाजलेत. आता माझा चालू आहे रुद्राभिषेक. वर्षातून एकदा दोनदा तरी आपल्या घरात रुद्राभिषेक व्हायलाच पाहिजे असं म्हणतात, कारण रुद्र रुद्राभिषेकाशिवाय दुसरं म्हणजे कोणतंच पुण्याचं काम नाही असं म्हणतात. रुद्राभिषेक केलेलं आपल्या घरात चांगले असतं, कारण रुद्र अभिषेकानं आपल्या घरातला जे जो बी काय वास्तुदोष झालं, धनसंपत्ती प्राप्ती होते, सर्व विघ्न विघ्न वगैरे जे पण काही आपल्या घरावर येणार आहेत ते दूर होतात, रोगराई नाहीसे होते आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होते आपल्या घरातल्या माणसांना म्हणा, आपल्या मिस्टरांना म्हणा, सगळ्यांनाच. नंतर अजून मनातल्या जे बी काही आपल्या इच्छा आहेत ते पूर्ण प पूर्ण होतात. आणि मेन म्हणलं तर आपल्या घरातले जे कलह वादविवाद जे होतात ते पण बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते.
नीलांचलं सर्वसाक्षीभूत भावं त्रिगुणरहित सद्गुरुं नमामि.
आणि आपण जेव्हा सेवा करतो ना, तर तेव्हा सेवा मोठ्याने करायची असते, कारण आपल्या घरातल्या वास्तूला ती सेवा ऐकायला जायला पाहिजे. आता इथला मी आवाज कट करणार नाही करणार मला माहीत नाही, पण इथल्या आवाजामध्ये तुम्हाला जाणवलं असतं की खरंच म्हणजे किती मोठ्याने मी सेवा करते, कारण मी जेवढी जास्त मोठ्याने सेवा करेल तेवढी सेवा आपल्या वास्तूला ऐकण्यात जाते, त्यामुळे मोठ्याने सेवा करायची असते. तर माझी सेवा चालू होती, साडे अकराला मी वाचनाला बसली होते, म्हणजे रुद्राभिषेक करायला बसली होते. रुद्राभिषेकाला तरी बराच टाईम जातो, दोन दोन अडीच तास तरी सहज लागतात. माझं म्हणजे निम्मं मला पूर्ण बऱ्यापैकी पाठ होतं सगळं आणि निम्मं पाठ नव्हतं मला, त्यामुळे पुस्तकात बघून आणि संस्कृत वगैरे खूप आहे, वाचायला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे मला थोडा अर्धा तास इकडे तिकडे झाला. त्यामुळे शिवानीला म्हणलं की माझा निम्मा स्वयंपाक झाला होता, तर तिला जे बी काही काम आहे वरचं वरचं ते करून ठेव म्हणलं, नंतर मी करेल. तर तिनं बटाटे आणि आपले जे मुळा आहे तर ते चिरून ठेवायला लागली. मुळा सोमवारला जास्त महत्त्व असतं मुळ्याला, कारण महादेवाचा प्रिय पदार्थ आहे मुळा असं म्हणतात. आणि त्यामुळे मुळा हा जेवताना पाहिजेच, सोमवार सोडताना शंभर टक्के पाहिजे म्हणजे पाहिजे असं म्हणतात आमच्यात तर, की मुळा असल्याशिवाय सोमवार आपला रुजू नाही. सोमवार सोडताना पहिल्यांदा मुळा आणि बेलाचं पान हे आपल्या ताटात पाहिजेच असं म्हणतात. पण आमच्यात मुळा सहसा कोणी खात नाही. माझ्या मिस्टरांना आवडतं, म्हणजे शिवानीच्या पप्पाला मुळा खूप आवडतो, पण आम्ही कोणी खात नाहीत, त्यांनी गाडीवर आहेत. त्यामुळे मी आता मुळ्याचे भजे करणार आहे. तर तिला म्हणले की तू चिरून ठेव, माझं जेव्हाच पूर्ण होईल तेव्हा मी करेल बाकीचं काम. तर मी साडे अकराला बसलेले, मला अडीच वाजल्या होत्या उठायला. मला वाटलं जरा लवकर होईल, पण माझं नाही झालं लवकर. तर असो, आता अडीचच्या नंतर मला शिवलीलामृतचं पण पारायण करायचं होतं, पण मला बराच उशीर झाला आणि स्वयंपाक पण अर्धा राहिला होता, त्यामुळे मी शिवलीलामृतचं पारायण काही चालू केलं नाही. म्हणलं की आता पुढच्या सोमवारपासून चालू करू.
एवढ्याच बच्चे काढणार आहे म्हणून.
त्यासाठी पुढच्या सोमवारी जरा सकाळी लवकर उठेल, मंदिरात जाण्याच्या अगोदर घरचं उरकेल आणि मग नंतर मंदिरात जाईल. थोडा उशीर झाला तर काही हरकत नाही, घरची तरी सेवा होईल आपली. त्यासाठी रुद्राभिषेकाला तरी बऱ्याच सेवा असतात.
तुम्हाला आता निवांत सांगेल मी, पुढच्या सोमवारी सांगेल एखाद्या वेळेस.
तस्परिजन्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे पुढे जेव्हा मी बोलणार आहे तेव्हा मी सांगितले की रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचा, त्याला कोणत्या सेवा करायच्या, काय करायच्या, हे मी कुठून म्हणजे मला कुठून बघते, कुठून मी शिकले सेवा करायला.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर माझ्याकडं दोन तीन ग्रुप आहेत केंद्रातले, त्यावरच पूर्ण सेवा येतात, मग ते बघून मी करत असते सेवा पूर्ण.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तसं तर गेल्या वर्षी मला रुद्राभिषेक वगैरे काही येत नव्हता, पण माझी बारकी बहीण आहे, बारकी बहीण क कराडला राहते, तिच्या तिथं केंद्र आहे, ते तिला सगळी माहिती भेटते.
ओम तत्सना प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मग तिनं मला सांगितलं होतं की रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचा, गेल्या वर्षी सांगितलं होतं.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मग की गेल्या वर्षीचं लक्ष ठेवून मी ह्या वर्षी हे करणार होते, पण आता केंद्र केंद्रातले व्हॉट्सअपला ग्रुप असल्यामुळं सगळ्या ग्रुपवर सेवा येते, त्यासाठी काही अवघड जात नाही आता सेवा करायला.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
सो आणि नित्यसेवेचं पण माझ्याकडे पुस्तक आहे, ते तर स्वामी सेवेक जे बी स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्या सगळ्याकडंच तो ग्रंथ असेल, म्हणजे नित्यसेवेचं पुस्तक असेलच प्रत्येकाकडं.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य प्रचोदयात्.
तसंच माझ्याकडं पण आहे आणि त्यात सगळ्या सेवा असतात त्याच्यामध्ये, त्यातल्या बाहेरचं काहीच नाही.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
त्यामुळे मी त्यातलं सगळं बघून रुद्राभिषेक करत असते.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर त्यातलंच बघून पूर्ण सेवा करत असते.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
त्यातलं बऱ्यापैकी निम्म्याला निम्मा मला पाठ आहे, निम्म्याला निम्म पाठ नाही आहे, ते मी त्यात बघून सेवा करत असते.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर असो आता मी ह्यातला निम्मा थोडाफार तरी आवाज घेणार होते, पण माझं बोलणंच एवढं होतं ना की मला व्हिडिओ पुरला नसता, त्यासाठी मी कुठलाच आवाज घेणार नाही आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
पूर्ण चौकडला आवाज मी कट करणार आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तुम्हाला थोडासा मी सेवा केलेला आवाज ऐकायला लावेन असं वाटत होतं मला, पण व्हिडिओ तेवढा पुरणार नाही, त्यासाठी नाही घेतला.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तरी बघू कुठं थोडाफार जर वाटलं तर ठेवेल थोडाफार आवाज माझा.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
बघू आता येईल नाही येईल काय सांगावं.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तरी तोपर्यंत इथं शिवानीनं बघा बऱ्यापैकी म्हणजे निम्म्याला निम्मं माझं काम सोपं केलेलं आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर तुम्हाला तर माहिती आहे शिवानीला पण व्हिडिओची किती आवड आहे, तिनं स्टँडला मोबाईल लावून करत होती.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर हे बघा माझी आता रुद्राभिषेक चालूच आहे, तरी बघू इथला थोडा आवाज घेईल मी.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर तुम्ही पाहिलं की मी किती मोठ्यानं सेवा करते, आवाज वगैरे येतोय माझा.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
हेच माझं नित्यसेवेचं पुस्तक आहे. हे ह्यातलं मला जे जे येत नाही ते मी बघून म्हणत असते. तसं तर बऱ्यापैकी पूर्णच पाठ आहे, पण थोडंफार राहतं रामरक्षा वगैरे काय काय आहे ते आता माझ्या लक्षात नाही आहे. मी कोणती कोणती सेवा करते ती पुढच्या सोमवारी एखाद्या वेळेस बघून सांगेल तुम्हाला काय काय करायचं असतं काय नाही. तर तर फायनली आता माझी आरती वगैरे पूर्ण पूजा वगैरे झाली आहे. मला बेल काही जास्त भेटला नाही आहे, बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे तुम्हाला थोडाफार पावसाचा आवाज येईल व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी बोलताना. तर माझी पूर्ण पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाले. आता मला राहिलेला स्वयंपाक करायचा आहे जे बी काय, तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे स्वयंपाक मी आज काय करणार आहे. तर मी आज ना मुळ्याचे भजे करणार आहे.
कोण केलेत नाही केलेत मला काही माहीत नाही. म्हणजे मी व्हिडिओला यूट्यूबला पण व्हिडिओ नाही बघितलेला. मुळ्याचे भजे असतात नसतात हे पण मला माहीत नाही, पण मला सुचलं म्हणून मी ते भजे करायला लागले आज. कारण असा तर मुळा कोणी खात नाही आणि खायला जाणार पण नाही. पण भजे इतके छान झालते ना, खोटं खरं सांगते मी, खूप म्हणजे खूप छान झाले होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. मी पहिल्यांदा आता मुळे आपल्या बटाट्यासारखे काप करून घेतलेत गोल गोल आणि भाजून घेतलेत. भाजून कशामुळे घेतले तर त्यातला जो वास असतो तो कसा वेगळाच वास असतो मुळ्याचा. म्हणजे आता कसा वास येते आता कसं सांगणार तुम्हाला, मला सांगता नाही येणार. पण मुळ्याचा जे कच्चा मुळा खातात त्यांना कळत असेल की कसा वास येते काय येते तर येते तर तर त्यामुळे ते भ मुळा नाही खायला आवडत. त्यासाठी भाजून घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचा. तेल कशामुळे टाकायचं की खाली चिटकायला नको आहे आपल्या कढईला, त्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचा. भाजलं ना तर त्यातला जो वास असतो म्हणजे कसा तरी वेगळाच येणारा जो वास असतो तो पूर्ण वास निघून जातो. आणि नंतर मग ते आपलं भज्याचं पीठ आपण कसं तिमतो, ओवा वगैरे टाकून, ओवा लसूण मीठ कोथिंबीर वगैरे सगळं टाकायचं. मी पीठ भिजवलेलं काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण ते प्रत्येकालाच येतं पीठ भिजवायला, त्यामुळे मी काही ते दाखवलं नाही. फक्त भाजून त्यात टाकून भजे केलेले एवढंच तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ तरी बराच मोठा झाला आहे आणि हा अजून मोठा झाला असता तर देवाला इथं नैवेद्य वगैरे दाखवायला चालू आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवलं ना तर आपले बरेच प्रश्न सुटतात. देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपला जो अन्नदोष असतो, एकेकाला बघा तुम्ही अन्नदोष असतो तो कमी होतो. त्यासाठी देवाला आवर्जून नैवेद्य दाखवावं. रोज पण नैवेद्य दाखवला तरी हरकत नाही, भाजी भाकर असो पण तो नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. तर आता मी देवाला नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं आहे, माझा रुद्राभिषेक पण झाला आहे आणि आता आम्ही बसलोय जेवायला. तर तुम्ही पण या जेवायला सोमवार सोडायला. माझा व्हिडिओ थोडा उशिरा येतोय, तर चला आपण बोलू पुढे.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर बऱ्याच दिवसातून आज मी तुमच्यासोबत बोलते समोरासमोर, कारण मी पूर्ण कामातलेच व्हिडिओ तुम्हाला दाखवते. काम माझं चालू असतानाच तुम्हाला बोलते, समोरासमोर कधी बोलत नाही. तर म्हणलं की आज बोलू, कारण श्रावण महिना पण चालू झाला आहे आपला, म्हणजे चालू होऊन दोन दिवस झालं, सोमवारपासून व्हिडिओ चालू आपला श्रावण चालू झाला आहे. पण तुम्हाला शुभेच्छा माझ्या उशिरा येत आहेत. तर सगळ्याच आधी तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा श्रावण महिना तुमच्यासाठी सुखा समाधानाचा आणि काय म्हणतात त्याला मस्त जावो, सुंदर जावो हा महिना पूर्ण. कारण हा महिना आपल्यासाठी खूप स्पेशल असतो. पूर्ण महिन्यामधून हा महिना आपल्यासाठी खूप छान असतो, कारण पूर्ण महिना व्रत वैकल्य पूजा पाठ जेवढे आपण ग्रंथ वगैरे वाचन करतो हे ह्या महिन्यात जास्तीत जास्त वाचन करत असतो. कुत्रे भुकत होते बाहेर. आणि साडी वगैरे मी चेंज केली आता.
कारण पांढरी साडी खूप खराब होते त्यासाठी. आणि हा जो श्रावण आहे तो बऱ्याच वर्षातून आलेला आहे, म्हणजेच प्रत्येक वेळेस श्रावण चालू झाला ना तर बदलून वार येत असतो, पण ह्या वर्षी पहिल्यांदा सोमवार आला आहे. एकाहत्तर वर्षातून हा महिना आला आहे पहिल्यांदा, म्हणजे ह्या वर्षात आपला पहिल्यांदा सोमवारपासून स्टार्ट झाली आहे. आणि हा पूर्ण आपल्या महादेवाचाच असतो पूर्ण वार. जेवढे जास्त व्रत वैकल्य आपले ग्रंथ वगैरे वाचतात तेवढं पूर्ण म्हणजे आपलं जे आपण जेवढी सेवा केली आहे तेवढी आपल्या महादेवापर्यंत पोहोचते, आपल्या स्वामी समर्थापर्यंत पोहोचते असं म्हणतात. सो त्यासाठी जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करत जावा तुम्ही पण. आणि मी पण मी तर करतेच, तुम्हाला तर माझं बघतायच मी करते. तर तर असो आता आपण जेवढी जास्त सेवा कराल तेवढं आपलं पण घर सुखासमाधानाचं आणि घरातले माणसं पण सगळे सेफ राहतात. घरातलं एक तरी माणूस माणसानं सेवा वगैरे जेवढं बी करल तेवढं आपलं पूर्ण घर, जसं आपलं पैशानं बँक बॅलन्स भरलेला असतो तेव्हा तसंच एक घ एक जरी घरातलं माणूस आपलं सेवा करणार असलं ना तर आपलं घर पूर्ण सेफ असतं, जसं आपण पैसे ठेवतात तसंच. त्यामुळे सेवा कधी चुकवायची नाही. जेवढे जास्त ग्रंथ वगैरे वाचणं होतील तेवढे वाचन करायचं. माझं आता सध्या स्वामी सारामृतचं चालू आहे, म्हणजे जास्त काही करत नाही कारण आता सण आला दोन दिवसावर, मग मला जास्त श शिलाईकडं पण लक्ष द्यावं लागतं, ते पण हे पण दोन्ही होत नाही. त्यासाठी सध्या फक्त स्वामी सारामृतचं चालू ठेवलं आहे मी. आणि स्वामी सारामृतचं संपल्याच्या नंतर मग आपलं शिवलीला अमृतचं ग्रंथ पठण करायचं आहे मला. आणि आपण जास्त सेवा करायलो ना तर आपल्याला पण लोकं नावं ठेवतात की तुम्ही किती सेवा करताय, तुम्ही किती देवदेव करताय, असं करताय तसं करताय. लोकांचं कसं असतं, नावं ठेवायचं काम असतं, लोकं नावं ठेवत असतात आपल्याला पण. बरेच लोकं नावं ठेवतात, कारण चांगलं आपण केलो तरी लोकं नावं ठेवतात, आपण वाईट केलो तरी नावं ठेवतात, आपण देवदेव करायलो तरी नावं ठेवतात. लोकांचं काम असतं नावं ठेवायचं, पण आपल्या घरासाठी आपण करा, त्यामुळे लोकांचा विचार करायचा नाही. आता रावणाची आणि बिभीषणाचीच गोष्ट तुम्हाला माहिती पण असेल. आणि माझ्याकडं आता दोन तीन केंद्रातले ग्रुप आहेत, त्यामुळे त्या केंद्रावरच अशा म्हणजे देवाचं खूप सारे सेवा वगैरे सगळ्या येत असतात. त्यातलीच मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. बिभीषण आणि रावण हे दोघं एकत्र राहत होते. ह्या दोघांचं नातं पण मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असलं तर तुम्ही मला सांगा, मला माहीत नाही आहे. तसं तर माहीत करायला म्हणल्यावर माहीत झालंच असतं. तर बिभीषणाची जी आहे ती पुण्याई खूप होती, खूप म्हणजे खूप होती. आणि रावणाची तर आपल्याला माहितीच आहे, रावण कसा होता काय होता हे सगळ्यालाच माहिती आहे. तर जेव्हा जोपर्यंत बिभीषण रावणापाशी होता तोपर्यंत रावण एकदम सेफ आणि सुखी समाधानात जीवन जगत होता, चांगला होता. पण जेव्हा बिभीषणाला घराच्या बाहेर काढलं, म्हणजे लाथा मारून त्याला घराच्या बाहेर काढलं, तेव्हापासून ल लंकेची काय अवस्था झाली हे तर आपल्याला माहितीच आहे की लंका पूर्ण जळून खाक झाली आणि रावणाचा पण मृत्यू झाला की मागे रावणाचं रावणासाठी रडणारं पण कुणी नव्हतं, तशी गत झाली होती. तसं आपल्या घराचं होऊ नये, कारण आपल्या घरातलं एक जण जरी सेवा करणार असलं ना आपलं घर पूर्ण सेफ राहतं. त्यासाठी जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करत राहा. मी पण करणार आहे. मी आता सोमवारपासून, गेल्या सोमवारपासूनच मला सो शिवलीला अमृतचं पठण करायचं होतं, ग्रंथ चालू करायचा होता, पण नाही झाला, कारण काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम आला होता. मला काय आलं तर माझ्या पण लक्षात नाही, पण काहीतरी प्रॉब्लेम आला होता त्या दिवशी, त्यामुळे मला वाचन करणं झालं नाही. आणि रुद्राभिषेक होता त्या दिवशी. रुद्र अभिषेकाला बरंच मला मी साडे अकराला बसले होते, तर दोन सव्वा दोनला माझा रुद्राभिषेक झाला. रुद्राभिषेकला बराच टाईम जातो आणि नंतर पुन्हा वाचन करायचं, तर माझा निम्मा स्वयंपाक पण राहिला होता, निम्मा स्वयंपाक केला होता, निम्मा स्वयंपाक राहिला होता. मग त्यातच मला तीन साडेतीन वाजल्या आणि तिथून पुन्हा सोमवार सोडायचा आणि तिथून पुन्हा आता तुमच्यासोबत बोलाय बोलायला लागले साडी वगैरे चेंज करून, तर त्यामुळे मला उशीर झाला. म्हणलं आता राहू दे, पुढच्या सोमवारपासून चालू करू, कारण काहीतरी आपल्या घरात वृत्ते चालूच आहे, म्हणजे वाचन करायला काहीतरी चालूच आहे ग्रंथाचं कोणत्या तरी, त्यामुळे म्हणले राहू जा. आणि गुरुचरित्राचं पण पारायण करायचं आहे, नवनाथ पारायण करायचं आहे ह्या महिन्यामध्ये, जेवढे जास्त होईल तेवढे पारायण मी करणार आहे. माझ्या मागे शिलाईचं काम आहे, तरीसुद्धा मी ते देवाला सोडत नाही. माझ्या जेवढं इच्छा मनात येईल तेवढी मी केल्याशिवाय राहत नाही. मग भले माझं गिऱ्हाईक थोडं कमी झालं तरी मी विचार करत नाही, कारण आपल्यासाठी देवदेव जास्त महत्त्वाचं असतं, कस्टमर पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे खरं तर, पण आपलं देवदेव पण महत्त्वाचं आहे. दोन्ही दोन्हीला मेंटेन करून करावं लागतं. तसंच मी करते, माझ्या माझ्या हिशोबाने मला जसं होईल तसं करत आहे करते.
हे सगळं करते.
माझ्यानं जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं तर मी करते, पण तुम्ही पण करत राहा एवढंच मला सांगायचं होतं. आणि आपल्या श्रावण महिन्याच्या शुभेच्छा पण द्यायच्या होत्या, त्यासाठी म्हणलं की चार शब्द बोलू, असं पण समोरासमोर कधी बोलणं होत नाही. म्हणलं आज थोडा टाईम काढू. आज पण मी शिलाईचं माझं बाजूला ठेवलं आहे, म्हणजे मशीनवर बसले होते मी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर, पण म्हणलं की नको तुमच्यासोबत पण थोडं पण बोलायला पाहिजे. तसं तर जास्त माझं चॅनल चालत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करत राहणार आहे, प्रयत्न माझे सोडणार नाही, की मला माहिती आहे की कधी ना कधी यश भेटेल. शिवानी <laughs> वैतागून गेल्या कशासाठी तर, कारण माझ्या मशीनची मोटर बिघडली होती, तर ती मोटर तिनं काल आणली दुरुस्त करून, तेच बसवायला चालू आहे, पण तिला जमत नाही, त्यामुळे <laughs> ती वैतागून बसली आहे. तर असो आता जाऊ द्या, मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा रुद्राभिषेक तुम्हाला कसा वाटला, रुद्राभिषेकमध्ये सेवा कोणत्या कोणत्या केल्या हे पण सांगते, नाही तर तसं पण व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे तुम्हाला, त्यामुळे आता काही सांगत नाही, कारण मी आता जर बोलले तर जेव्हा माझा व्हिडिओ चालू असते, जेव्हा अभिषेक चालू असते तेव्हा बोलायला काही उरत नाही, त्यासाठी मी तुम्हाला आता काहीच सांगत नाही. तर माझा व्हिडिओ इथंच मी संपवते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.